मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सकाळचे 9:30 वाजत होते. बाळासाहेबांना लॉजवर सोडून रामराव परतला होता. बाळासाहेबांच्या सावन बंगल्याच्या हॉलमध्ये हरी स्वस्थ चित्ताने बसला होता. वाटाघाटींसाठी आलेल्या शिष्टमंडळाने दुसऱ्या फेरीची बोलणी करायला यावे तसा रामराव आत आला. त्याच्याबरोबर दुसऱ्या फेरीचा चहा होता. चहाचा कप हरिभाऊंच्या हातात देत रामराव म्हणाला, मालकांना सोडून आलो बरं का साहेब. निमाताईंकडून आम्हाला बातमी समजली. बातमी? कसली बातमी? मला तर काहीच माहीत नाहीये. काल निमाताई सांगत होत्या की त्यांनी एक नाटक लिहिलंय, इतिहासवालं. ते नाटक लागलं की मला आणि सरलाला एकदम पुढल्या लाईनीतला पास दिला पाहिजे साहेब. रामरावने एकदम पुढे पुढल्या लाईनीत पाहिले. रामराव, हे काय सांगतोयस तू? वेडबीड तर नाही ना लागलं निमाला? माझ्याजवळ पैसा वर नाही आला असल्या नाटकांना द्यायला. हरीचा चेहरा काळवंडला. आपल्या प्रेयसीने केवळ इतिहासाची प्राध्यापक आहे एवढ्या कारणाने इतिहासाशी दगलबाजी करून चाळीशीत ऐतिहासिक नाट्यलेखनाला हात घालावा ह्याचे हरीला दुःख झाले. काल निमाताई आत आल्या होत्या त्यावेळी सांगत होत्या, नाटकाचं नाव आहे काय बरं, हां, समशेर बहाद्दर. नाटक लिहून तयार आहे. रामरावने माहिती पुरवली. रामरावच्या ह्या माहितीवर हरी अवाक होऊन स्वस्थ बसला. नाटक लिहून तयार आहे म्हणजे निमाला लेखनापासून परावृत्त करायलाही उशीर झालेला आहे हे हरीने ओळखले. आता काय करून निमाला ह्या नाटकाच्या चक्करमधून सोडवावे हे हरीला समजेच ना. नाटकांना पैसा पुरवण्याचा थोडाफार धंदा असून सुद्धा प्रेयसीच्या नाटकाचा आणि तोही ऐतिहासिक नाटकाचा घोडा पुढे दामटण्याइतका हरी तरुण आणि कच्चा नव्हता. प्रेयसीने नाटक लिहिण्यातला धोका त्याने बरोबर ओळखला. रामराव, थोडे आठवत हरी म्हणाला, तू काय कर, त्या नाटकाची वही निमाच्या नकळत पळवून आण. तू वही आणून दिलीस तर त्या कामाबद्दल मी तुला 10 रुपये. छे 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 छे, हरिभाऊ, असलं काम नका सांगू. शिवाय दुसऱ्या कुठल्या तरी नाटकाचा बालगंधर्वचा पहिल्या लाईनीतला पास मी तुला आणि सरलाला. हरीने पास आणि पाश टाकले. छे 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 साहेब, एवढे म्हणत रामरावने रिकामी कपबशी उचलली. आता हरिभाऊंसमोर उभे राहण्यात धोका आहे. निमाची नाटकाची वही पळवण्यासाठी आता ते वाटेल ते सांगतील हे ओळखून रामराव तिथून पळल्यासारखा निघून गेला.
रामराव निघून गेल्यावर मोठा आधार निघून गेल्यासारखा हरी बसून राहिला. ज्या अर्थी निमाने स्वतः ऐतिहासिक नाटक लिहिल्याची बातमी रामरावला प्रथम सांगितली त्या अर्थी रामरावकडून ती आपल्याला समजणार आणि मग आपण तिला विचारावे असाच निमाचा बेत असणार. आता निमा भेटल्यावर आपणहून नाटकाचा विषयच काढायचा नाही असा विचार करत तो बसला. थोडा वेळ अशा विचारात गेल्यावर हरीला त्याचे दुसरे मन म्हणाले, अरे बाबा, तू विषय नाही काढणार पुष्कळ, पण निमा काढेल तो. आणि ते खरेच होते. निमाने विषय काढला तर आपण तिला काय म्हणायचे हे आठवत मग पुढचा अर्धा तास हरी तिथेच बसून राहिला. पण फार वेळ विचार करत बसणेही हरीला जड गेले. संध्याकाळी निमा निळ्या फुला फुलांच्या साडीत सुंदर हसत सामोरी आली. ह्याच बाईच्या पदरात समशेर बहाद्दर ह्या नाटकाची समशेर लपवलेली आहे ह्या विचाराने हरी थोडासा उदास झाला. पण काहीच झालेले नाही असे दाखवत तो इकडले तिकडले बोलत बसला. निमा वाट पाहत होती. पण जेव्हा हरी समशेर बहाद्दर वर येण्याचा रंग दिसेना तेव्हा फळी फोडून तीच पुढे झाली. हरी, मी तुला एक आश्चर्याचा धक्का देणार आहे आता, निमा म्हणाली. काय? एवढं काय आहे? हरी हे म्हणायचे म्हणून म्हणाला. त्याने तो धक्का आणि धोकाही आधीच ओळखला होता. मी एक ऐतिहासिक नाटक लिहिलंय, समशेर बहाद्दर नावाचं. तू ते स्टेजवर आणलं पाहिजेस, आधीच सांगून ठेवते हा. अगं पण नाटकाचं म्हणजे काय असतं? तुला ते हे नाही होणार. हरीला काही सुचेच ना. सगळं काही जमेल, मी इतिहास कॉलेजमध्ये शिकवते. तसं नाही ग, आता नावच बघ, समशेर बहाद्दर नावच गद्य वाटतंय. नाव बदलता येईल त्याला काय इतकं. निमा नव्या लेखकाप्रमाणे सर्वाला तयार होतीच. पण खरं म्हणजे हल्ली इतिहासावरची नाटकं जास्त चालत नाहीत ग. हं, काहीतरीच काय, नुसत्या थोरले माधवरावावर 4 नाटकं चालू आहेत सध्या. माझ्या सगळ्या लेखनाला पुरावाही आहे, उगाच हे नाही. हेच चुकतं ते. अगं आजकाल इतिहासाचा आधार नसेल तेवढा बरं असतं. बरं ते सगळं माहितीये मला, पण तू इंटरेस्ट घेणार आहेस की नाही ते सांग, निमा जरा ताठर आवाजात म्हणाली. निमाचे हे कलम जरा भारी होते, पण ह्या एका कलमामुळे तिच्याशी झालेला तह मोडणे हरीला अशक्य होते. अगं तसं नाही, मी आपलं माझं मत सांगितलं. हे काय लोकांना सांगत नाही. असं कर, ती वही इकडं आण, मी त्याच्या 4 कॉपीज तयार करून घेतो, म्हणजे मग निर्मात्यांना दाखवायला बरं. हरी हे इतक्या सहज म्हणाला की निमाला ते खरे वाटले. आपण नाटककार झालो ह्या विचाराने तिच्या फुला फुलांच्या निळ्या साडीवर आणखी काही फुले फुलली. नाटकाचा विषय मागे पडून ते इकडले तिकडले बोलत बसले.
दुसऱ्या दिवशी मग समशेर बहाद्दर आपल्या 200 पानांसह हरीच्या हातात सापडला. आता ह्या समशेर बहाद्दरला खिंडीत गाठून जेरीस आणायचा ह्या विचाराने हरी म्हणाला, निमा, आता मी पहिल्यांदा पुढल्या आठवड्यात मी लोणावळ्याला गेल्यावर हे स्क्रिप्ट वाचून काढतो. नंतर बॉम्बेला माझा एक माणूस आहे, त्याच्याकडून महिन्याभरात 4 कॉपीज बनवून घेतो. मग आपण निर्मात्यांकडं. चालेल चालेल, आपल्याला काही घाई नाही. नाही, घाई करून उपयोग नाही. शिवाय हे निर्माते पण फार वेळ घेतात हा, आधीच सांगून ठेवतो, नाहीतर मागून म्हणशील मी लक्ष नाही घालत म्हणून. तसं नाही, मोठमोठ्या लेखकांची स्क्रिप्ट 3-3 वर्ष मुरत ठेवतात. डायरेक्टर वाचून पाहणार, तो त्याच्या माणसांचा सल्ला घेणार, चर्चा करणार, बदल सुचवणार, नाव बदलेल, सीन कटाप करेल, संवाद परत परत लिहायला लावेल. तू कंटाळता कामा नाहीस. एखाद वेळेस ते इतिहासात नसेलही लिहायला लावतील. आधीच सांगून ठेवतो, तू नाही म्हणालीस तर सगळी मेहनत, वेळ, पैसा फुकट. स्क्रिप्ट तुझं तुला परत करतील. कारण मी काय, निर्मात्यांना फक्त पैसा देणार थोडासा, पण त्यांना सगळं पाहायचं असतंय ग. बरं, एवढं करून इतिहासाच्या विरुद्ध लिहिलं अशी ओरड झाली तर ते लोक तुला पुढं करणार. मी हे सगळं का सांगतोय तर ह्या नाटकवाल्यांना तू अजून ओळखत नाहीस ग म्हणून. मी सांगितलं नाही असं व्हायला नको मागाहून. हरीने हे सर्व सांगून निरनिराळी विरजने लावली. निमाची फुले थोडी कोमेजली, तरी पण समशेर बहाद्दर आपल्या 200 सहकाऱ्यांसह अजून शरण आला नव्हता. त्याने हरीभोवती घातलेला वेढा तो चिकाटीने लढवत होता. आता कालहरण करून त्याला शरण आणायचे असे ठरवून हरी गप्प बसला. निर्माते इतक्या जणांची इतकी नाटके घुमवत असतात, त्यात हे एक, असे म्हणत हरी कामाला लागला. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पुढल्या आठवड्यात लोणावळ्याला जाताना ही समशेर बहाद्दरची 200 पानी स्क्रिप्ट बाळासाहेबांच्या हॉलमध्येच विसरून जाणं, म्हणजे आणखी 2 आठवडे लांबले, असे मनात म्हणत हरीने रामरावला हाक मारली. अरे रामराव. जी साहेब. अरे प्रोफेसर बाई येऊन अर्धा तास झाला, काही चहा वगैरे पाशील की नाही? करतो करतो साहेब, तुम्ही बोलत होतात म्हटलं मध्ये कशाला या. बरं बरं, सावट. आणि ही आता नाटककार पण झाले बरं का, तुझ्या सरलाला घेऊन नाटकाला यायचं बरं का रामराव. ही वही पण जरा तिथं ठेव. हरीने शेवटच्या वाक्यावर जोर दिला, पण दाखवले मात्र नाही. बाईसाहेब आल्यावर दोघांच्यात परत गोडी झालेली दिसते. नाटक हरवून टाक म्हणत होते, आता परत नाटक बसवणार असं दिसते स्वारी, असे मनात म्हणत रामराव चहा करायला आत गेला.